नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पिंपरीत मध्यरात्री भर रस्त्यात गाडी पार्क करून मोठ्या आवाजात डीजे लावून धुडगूस घालणाऱ्या टोळक्याला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. ही घटना पिंपळे निलख या ठिकाणी घडली असून घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पिंपळे निलख परिसरातील न्यू डीपी रोडवर मध्यरात्री काही हुल्लडबाज तरुणांनी रस्त्याच्या मधोमध कार लावली. कारचे दरवाजे उघडे ठेवून मोठ्या आवाजात स्पीकर लावला. गाण्यांवर नाचत कारच्या छतावर बसून रस्त्यातच गोंधळ घातला. हा प्रकार बराच वेळ सुरू असल्यानं आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांची झोपमोड झाली. अखेर एका सजग नागरिकानं हा घटनेचा व्हिडिओ काढून सांगवी पोलिसांना माहिती दिली. पुढच्या काही मिनिटातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर या हुल्लडबाजांना जमिनीवर बसून पोलिसांनी चांगला चोप दिला. त्यामुळे याच प्रकरणाचा बिफोर आणि आफ्टरचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्याचबरोबर पोलिसांनी तात्काळ नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत घटनास्थळी पोहोचून या टोळक्यांना अद्दल घडवल्यानं पोलिसांचंही सर्व स्तरातून कौतुक होतोय.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.